नमस्कार, मी radhakrushna ranpise. मी माझ्या काही कविता सादर करीत आहे. तर कवितेला लाईक द्यायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याही नंतर प्रेम कविता, बेरोजगारीवरल्या कविता मी सादर करणार आहेत, लॉन्च करणार आहे. तर या कवितेचं नाव आहे संडाप. विद्यार्थ्याच्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षात विद्यार्थ्याच्या जीवनात ते कॉलेज सोडता वेळेस कशा प्रकारची त्याच्या हृदयाची घालमेल होती हे या कवितेत व्यक्त करण्यात आले आहे. तर कवितेचं नाव आहे संडाप. अपार दुःख होतंय हे ज्ञान मंदिर सोडताना, अपार दुःख होतंय हे ज्ञान मंदिर सोडताना, हृदय गहिवरून येतंय मित्रत्व तोडताना, हृदय गहिवरून येतंय मित्रत्व तोडताना. येथे तयार झाला पाया आयुष्याचा, येथे तयार झाला पाया आयुष्याचा, येथे आम्हा मिळाला शिल्पकार जीवनाचा, येथे आम्हा मिळाला शिल्पकार जीवनाचा. शिदोरी जीवनाची वाढली वाढप्यानी, शिदोरी जीवनाची वाढली वाढप्यानी, टिपली ती शिदोरी चोंचीत पाखरांनी, टिपली ती शिदोरी चोंचीत पाखरांनी. माणसाची व्याख्या ज्यांनी शिकविली आम्हाला, माणसाची व्याख्या ज्यांनी शिकविली आम्हाला, करू करू हृदयात जतन त्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला, करू हृदयात जतन त्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला. सोबत घेऊन जाणार आहोत इथल्या अनुभवांना, सोबत घेऊन जाणार आहोत इथल्या अनुभवांना, पुन्हा उजळणी करणार आहोत इथल्याच आठवणींना, पुन्हा उजळणी करणार आहोत इथल्याच आठवणींना. नयनात आमच्या केली आसवांनी दाटी, नयनात आमच्या केली आसवांनी दाटी, आम्हा पाखरांच्या पुन्हा होतील का भेटी, आम्हा पाखरांच्या पुन्हा होतील का भेटी, आम्हा पाखरांच्या पुन्हा होतील का भेटी. जय हिंद, जय महाराष्ट्र.